नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
तहसीलदार प्लॉट वार्ड नंबर एकतीसमध्ये लोकांची भरपूर समस्या आहेत. या वार्डमध्ये सर्वसामान्य गोरगरीब गवंडी कामगार मोलमजुरी करणारे लोक राहतात. या वार्डातील जनतेचा आरोग्याच्या दृष्टीने गटारींची स्वच्छता, गल्लीतील रस्त्यांची साफसफाई करण्याची आवश्यक आहे. कित्येक गल्लीमध्ये खांब उभे आहेत, पण लाईटची सोय नाही. सापांचा वावर असल्यामुळे लोक अंधारात घाबरत राहतात. रात्रीचे लोक अंधारात ये जा करत असतात. कोणाला काय झालं तर याला जबाबदार कोण, अशी नागरिकातून सुद्धा बोलली जात आहे. या वार्डमध्ये खूप घाण आणि सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. लवकरात लवकर या वार्डमध्ये काम झाली पाहिजे, असे नागरिकांनी बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.